नमस्कार मंडळी, जय श्रीराम. नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजची बातमी सांगताना मी जय शिवरायच्या ऐवजी जय श्रीराम कसं बोललो. जसं की आपण बघताय, माझ्या मागे श्रीरामांची प्रतिमा दिसते आणि जय श्रीराम लिहिलेला जयघोषही दिसतोय, त्याच्यासोबत धनुष्यबाणही दिसतोय. मी आहे दक्षिण मुंबईतल्या कबूतरखान्याजवळ, भुलेश्वर कबूतरखान्याजवळ. कोर्टाच्या आदेशानंतर मुंबईमध्ये कबूतर आणि कबूतरखान्यांचं राजकारण जोरात रंगलं. जैन समाजाचे तथाकथित पुढारी त्यांची वाचाळवीरता आपण बघितली, जैन मुनींची आक्रमकताही बघितली. पण दक्षिण मुंबईतल्या या भुलेश्वर कबूतरखान्याची काय अवस्था आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या या भाजपाचा झेंडा इथे लटकतोय, तो कशा अवस्थेत आहे ते तुम्ही बघू शकता. बी जे पी आणि भुलेश्वर कबूतरखान्याची परिस्थिती नेमकी काय आहे? इथे दाणे पडलेले आहेत, घाण कचरा पडलेला आहे. इथे एकनाथ शिंदेंचे शिवसैनिकांचे बॅनर आडवे लटकलेले आहेत. स्थानिक विभाग प्रमुख आहेत कुलाबा विधानसभेचे गणेश सानप तिथे आणि वैभव बनकर ह्या पुढाऱ्यांचे हे बॅनर आहेत. अडगळ जुनं फर्निचर पडलेलं आहे आणि या भुलेश्वर कबूतरखान्याच्या या अवस्थेत सकाळी बेकायदेशीर पद्धतीने इथे दाणे टाकणारे असतील आणि कबुतरं देखील दाणे खायला येत असतील. परंतु या कबूतरखान्याच्या दुरावस्थेच्या परिस्थितीच्या शिवाय राजकीय पक्षांनी आपले बॅनर आणि झेंडे लावण्याचा एक अड्डा हा केलेला आहे. तसंच मी पुढे दाखवेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे बॅनर असतात त्याच्यावरती राजमुद्रा असते आणि ही हा फाटलेल्या अवस्थेतला हा बॅनर इथं लटकतोय. ही अर्धवट फाटलेल्या अवस्थेत ही राजमुद्रा दिसते, शिवमुद्रा. आणि हा बॅनर मनसेचा आहे. त्याच्या पुढे आता हा शाळेचा बॅनर लागलाय, वरती श्रीराम आहेतच आणि हा श्रीरामांचा आणि हनुमानजींचा हा बॅनर लावणारे आहेत आकाश राजपुरोहित, जे की भाजपचे माजी नगरसेवक आहेत. त्या भाजपच्या झेंड्यावर कबुतरांनी विष्ठा टाकलेली आहेच. आता हा बॅनर उन्हापासून रक्षण करायला लावला असावा इथल्या गजरा विक्रेत्यांनी, फुल विक्रेत्या महिलांनी, परंतु याच भारतीय जनता पार्टीच्या बॅनरवरती हे आपण बघू शकता कबुतरांची विष्ठेचा कसा सडा पडलेला आहे आणि हेच कारणीभूत आहे, मानवी आरोग्याला घातक आहे, मानवी फुफ्फुसांना हे घातक आहे. ही विहीर आहे, ती झाकलेल्या अवस्थेत आहे, परंतु तिथे देखील तुम्ही ही घाण बघू शकता.
ही कबुतरांची विष्ठा, आतमध्ये विहिरीत घाण पडलेली आहे. ही आडगळ, फर्निचर जुनं आणि ही आहे आणि ही उंदरांनी पोखरलेलं आहे. याला उंदरांनी पूर्ण पोखरले बघा. उंदरांचं हे भोग दिसते. उंदीर मस्त रात्री हा फडशा पाडतात चण्यांचा, जे कबूतर खातात दिवसा, पण सनसेट नंतर, सूर्यास्तानंतर इथं हे उंदीर फडशा पाडत असतात. महापालिकेच्या स्थानिक वॉर्डचं कीटक नियंत्रण विभागाचं इथं स्पष्ट सपशेल दुर्लक्ष झालेलं आहे. माझ्या मागे कबूतरखान्याला लागलेला हा एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांचा हा बॅनर, तसेच हा भाजपाचा झेंडा, हा भगवा झेंडा आणि शिवसेनेचे दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुखांनी लावलेला हा एक शिवसेनेचा हा बॅनर. तर अशी परिस्थिती आहे या भुलेश्वर कबूतरखान्याची. आपल्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. सर्वसामान्य नागरिक या कबुतराच्या घाणेरड्या राजकारणाकडे कसा बघतो हे जाणून घेणं औत्सुक्याचं आहे. त्यामुळे कॉमन पब्लिकच्या ह्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या ठरतात.